रोज आपण जे खेळ खेळतो त्यामधून जे आपलं आरोग्य असेल, प्रत्येकाला आपल्या खेळाबद्दल तेवढं प्रेम असतं, आत्मीयता असते आणि त्या ह्यानंच तो काय करत असतो बघा, आपल्या आयुष्यामध्ये खेळत असतो. आमच्या
उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व आपल्या शाळेला, विद्यार्थ्यांना आणि खेळाडूंना प्रोत्साहित आणि प्रेरणा देऊन आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेल्या पाहुण्यांचं पहिल्यांदा मी सहर्ष स्वागत करतो. की अतिशय संयमीपणा काय असतो. कुस्ती हा रागाचा खेळ जरी असला, म्हणजे रागाचा म्हणजे रागाचा नाही म्हणत, असा चीट खेळ म्हणतो त्याला, तसा जरी असला, अंगात रग असावी लागते त्या खेळाची, पण बुद्धी मात्र शांत असावी लागते.
मनाचा व्यायाम, मनाबरोबर शरीराचा व्यायाम, पण कुठेतरी विश्वास हा महत्वाचा असतो. तो विश्वास म्हणजे खेळाडूंनी खेळाच्या प्रती दिलेला विश्वास किंवा प्रशिक्षका
शमोल निगडे. मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडतो, राष्ट्रीय क्रीडा दिवस. छोटी सी मुसीबत से डर जाए उसे अनाड़ी कहते हैं. छोटी सी मुसीबत से डर जाए उसे अनाड़ी कहते हैं. हार को भी सामने देखकर लड़ जाए उसे खिलाड़ी कहते हैं. हार को भी सामने देखकर लड़ जाए उसे खिलाड़ी कहते हैं. जीवन में खेलों का नया रंग भरते हैं. जीवन में खेलों का नया रंग भरते हैं. आइए हर खिलाड़ी के जज्बे को सलाम करते हैं. आइए हर खिलाड़ी के जज्बे को सलाम करते हैं.
आजच्या या सुंदर कार्यक्रमात सहभागी होण्याचा मला संधी मिळाली, याबद्दल मी सर्वांचे खूप आभारी आहे. आपण खेळाला काय समजतो की खेळ ही एक शारीरिक हालचाल आहे, पण ही एक शारीरिक हालचाल नसून आपल्या आयुष्याची जीवनशैली आहे. आपण बघतो की हा खेळायचं आहे. आता काही विद्यार्थी असे सुद्धा म्हणतील की नाही, माझा खेळात एवढा रस नाही, पण जेव्हा आपण सहभागी होतो त्या खेळात, तीच एक आपली विजयाची पहिली पायरी असते. जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार.
संघर्ष महत्वाचा आहे. समोरच्या टीमला किंवा समोरच्या अपोनंटला तुम्ही कितपत संघर्ष करताय, कितपत तुम्ही लढत देताय हे महत्वाचं. तुमचा संघर्ष महत्वाचा आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत आपल्या आयुष्यात सुद्धा एक संघर्ष आहे.
सर जी पहिल्यांदाच अनुभव आहे, मी ज्या वेळेला इथं आलो मग तुमचा एक विद्यार्थी आला आणि मला रामकृष्ण हरी म्हणला.
वकिलाकडे जायचं आहे. तर त्या टांगेवाल्यानं त्यांच्याकडे एवढ्या कुशीतपणे विचार बघितलं, त्यांचे ते कपडे, त्यांचा तो पेहराव, हे सगळं बघितल्यानंतर त्या टांग्यावाल्याला प्रश्न पडला की बाबा त्या वकिलाकडे जाताना माझ्या ह्या टांग्याचं भाड्याचं पैसे द्यायला तरी तुझ्याकडे आहेत का?
पाहुण्यांच्या अनमोल मार्गदर्शनानंतर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त हे क्रीडा साहित्य म्हणजेच आमची प्रेरणा हे पाहुण्यांनी आम्हाला दिलेली शाबासकीच. कबड्डीची मॅच सुरुवात व्हायला लागली. राष्ट्रीय खेळाडू व्हॉलीबॉलचे दर्शन पाटील सर यांच्या हस्ते या ग्राउंडचं उद्घाटन झालं. खूप उत्साहाचं वातावरण आणि यामध्ये त्यांच्या मिसेस राष्ट्रीय खेळाडू किरण माने पाटील, व्हॉलीबॉलच्याही नॅशनल खेळाडू इथं उपस्थित झाल्यानंतर आम्हाला ही प्रेरणा मिळालीच. त्याचबरोबर कुस्ती कोच, राष्ट्रीय प्लेअर, ऑल इंडिया खेळलेले आदरणीय उत्तम पाटील साहेब हे सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सुद्धा या ग्राउंडचं पूजन करण्यात आलं. आर्चरीच्या स्पर्धेचं उद्घाटनही इथंच झालं. आर्चरीचे coach Abhijit Patil sir, Patil madam हे इथं उपस्थित होते. पाहुण्यांना कशा पद्धतीनं धनुर्विद्या करायची असते, नेम धरायचा, ताकद लावायची, बुद्धी वापरायची आणि नेम साधायचा हे त्यांनी शिकवलं. सगळ्यांनीच आपापले खेळ वेगळे असताना सुद्धा धनुष्यबाण एकत्र घेतला आणि अर्जुनाला जसा डोळा दिसत होता तसंच पुढचा धनुष्यातला पिवळा भाग दिसत होता आणि बरोबर नेम साधत होती सर्वजण. बघणाऱ्या सगळ्याच आमच्या खेळाडूंना, शिक्षकांना आणि मलासुद्धा अगदी प्रेरणा मिळाल्यासारखे आणि उत्साहित वातावरण. आमच्या बायकोनं सुद्धा बरोबर नेम साधला, ती तर कायम साधतेच, मग मीही एक प्रयत्न केला आणि योगायोगानं चांगले गुण मिळवून गेला. आपल्या राजमुद्रा विद्यानिकेतनमधील जे राष्ट्रीय खेळाडू होते त्यांनीही मान्यवरांचे आशीर्वाद घेतले आणि आपली स्वतःची ओळख की जी नावाने नसते तर आपल्या कर्तृत्वाने असते, तेच कर्तृत्व या 2 वर्षात केलेलं ते पाहुण्यांना सांगितलं. मलाही सांगताना खूप अभिमान वाटायचा की आपली मुलं महाराष्ट्राचं नेतृत्व करणारी होती आणि ही चिमुकली जे आत्ता या क्षेत्रात नुसतीच पाऊल टाकत आहेत, उद्याचं भविष्य स्वतः खेळाच्या माध्यमातून आणि अभ्यासाच्या माध्यमातून घडवतात. मान्यवरांच्या बरोबर खूप चांगल्या गप्पा झाल्या, अनेक आशीर्वाद दिले आणि यापुढेही आपल्या शाळेसाठी प्रेरणा देतील असे त्यांनी शब्द दिला.